नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बदल्यांसंदर्भात आता माननीय शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. अतिशय महत्त्वाच्या अशा चार शिफारसी त्यांनी ग्रामविकास विभागाला केलेल्या आहेत. या संदर्भाने ग्रामविकास विभागाला शिक्षण मंत्र्यांनी पत्र देखील लिहिलेलं आहे. तर काय आहे पत्रातील विषय, सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. मंत्री शालेय शिक्षण महाराष्ट्र शासन यांचं दिनांक 15 एप्रिल 2025 रोजीचं हे पत्र. प्रतिमाननीय श्री जयकुमार गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास व पंचायत राज, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. विषय: सन 2025मध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांच्या प्रक्रियेत खालीलप्रमाणे बदल होण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांच्या प्रक्रियेत खालीलप्रमाणे बदल व्हावे असे वाटते. 1. सध्या एकत्र असलेले 30 किलोमीटरच्या आतील बदलीपात्र पती पत्नी शिक्षक यांना तसेच संवर्ग 2मधील शिक्षकांना बदली प्रक्रिया 2025मध्ये संवर्ग 1 प्रमाणे नकार देण्याची संधी मिळावी, जेणेकरून बदल्यांची संख्या कमी होईल, ही विनंती. 2. याआधीच 30 किलोमीटरच्या आतील सदर पती पत्नी शिक्षकांचा संवर्ग 2 शिक्षकांचा जोडीदार यंदाच्या बदल्यांमध्ये बदलीपात्र असल्यास संवर्ग 2 प्रमाणे सर्व रिक्त जागा बदलीपात्र सर्व शिक्षकांच्या जागा दाखवल्या जाव्यात, ही विनंती. 3. पतीपत्नी यांना प्राधान्य देऊन त्यांचे शासन धोरणानुसार एकत्रित अबाधित ठेवावे, ही विनंती. 4. अवघड क्षेत्र बदली राऊंडमध्ये पती पत्नी विस्थापित संख्या मोठ्या संख्येने वाढेल, याकरिता नकाराची संधी द्यावी. तरी वरीलप्रमाणे जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांच्या प्रक्रियेत बदल होण्याबाबत विनंती आहे. माननीय दादाजी भुसे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे.